नमस्कार मित्रांनो, मी आहे Santosh Suresh Apre. तुमच्या सर्वांचे माझ्या ह्या Railway Velapatrak यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आज मी पुन्हा एकदा आपल्या अहिल्यानगर शहरामध्ये असलेल्या कायनेटिक चौकामधील अहिल्यानगर दौंड रोडवर आलेलो आहे. मित्रांनो, ह्या रोडवरून थोडे पुढे गेल्यानंतर अहिल्यानगर बीड परळी हा लोहमार्ग दिसतो आणि ह्या लोहमार्गाच्या वर आता नवीन उड्डाणपूल बांधण्याचे काम सुरू आहे आणि त्या उड्डाणपुलाचाच व्हिडिओ आजच्या ह्या भागामध्ये मी तुम्हाला दाखवत आहे. मित्रांनो, हा अहिल्यानगर शहराकडे गेलेला रोड आपल्यासमोर दिसत आहे आणि येथून थोडे पुढे गेल्यानंतर आपल्याला नवीन तयार करण्यात आलेला अहिल्यानगर बीड परळी हा लोहमार्ग दिसणार आहे. आता अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर ह्या रेल्वे स्टेशनपासून ते भांड्याचे अमळनेर ह्या रेल्वे स्टेशनपर्यंत दररोज रेल्वे धावते. थोड्याच दिवसात ही रेल्वे बीडपर्यंत जाणार आहे आणि पुढे हाच मार्ग परळी वैद्यनाथपर्यंत जोडण्यात येणार आहे. तसेच इलेक्ट्रिक लाईनचे काम देखील ह्या मार्गावर जोरात सुरू आहे. थोड्याच दिवसात बीड रेल्वे स्टेशनपर्यंत देखील हे काम पूर्ण होणार आहे. हे पहा मित्रांनो, येथून अहमदनगर रेल्वे स्टेशनकडे गेलेला लोहमार्ग आपणास दिसत आहे आणि ह्या बाजूकडील लोहमार्ग अहिल्यानगरपासून ते भांड्याचे अमळनेर आणि बीडपर्यंत गेलेला आहे. पुढे परळी वैद्यनाथपर्यंत हा लोहमार्ग जोडण्यात येणार आहे. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी माझा हा व्हिडिओ पाहिला. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्यास लाईक करा आणि माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्यासमोर दिसत असलेल्या घंटीच्या बटनाला दाबा, कारण त्यामुळे ह्यानंतर माझे जे काही व्हिडिओ येणार आहेत ते तुम्हाला ताबडतोब दिसतील.